नवीन वर्षात हातकणंगले, शिरोळ तालुक्यातील 54 ग्रामपंचायतीचा बिगुल वाजणार. नव्या वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा धुरळा उडणार आहे. यात कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका, महानगरपालिका तसेच ग्रामपंचायत निवडणुकींची लगबग पाहावयास मिळणार आहे. आगामी वर्षात जिल्ह्यातील 433 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. त्यात हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील 54 ग्रामपंचायतीचा समावेश आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील मुदत संपणाऱ्या 433 ग्रामपंचायतीच्या प्रभाग रचनेचे वेळापत्रक अंतिम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे येत्या वर्षभरात या ग्रामपंचायतीच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात. 24 जानेवारी 2025 पर्यंत राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली अंतिम प्रभाग रचना जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर करायची आहे. जानेवारी ते डिसेंबर 2025 मध्ये 5 वर्षाची मुदत संपणाऱ्या 433 ग्रामपंचायती असून त्यांच्या निवडणुका काही टप्प्यामध्ये पुढील वर्षी घेण्यात येणार आहेत. पुढील वर्षी दिवाळीनंतर या निवडणुकांचा कार्यक्रम लावण्याची शक्यता आहे. 24 जानेवारी 2025ला अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार आहे. पुढील वर्षी टप्प्याटप्प्याने मुदत संपणाऱ्या हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील ग्रामपंचायती अशा हातकणंगले, दुर्गेवाडी, वठार तर्फ वडगाव, खोची, बिरदेववाडी, कुंभोज, नेज, हालोंडी, जंगमवाडी, चंदूर, कबनूर, मानगाव, मानगाववाडी, रुई, लाटवडे, मिणचे, तासगाव, किनी, मनपाडळे, पाडळी, वठार तर्फ उदगाव, तिळवणी तर शिरोळ तालुक्यातील आलास, गौरवाड, गणेशवाडी, जैनापूर, तमदलगे, निमशिरगाव, बुबनाळ, शिरटी, शेडशाळ, उदगाव, घोसरवाड, जुने दानवाड, तेरवाड, नृसिंहवाडी, नांदणी, बस्तवाड, मजरेवाडी, शिरतवाड, अर्जुनवाड, कोंडिग्रे, कोथळी, कुटवाड, कवठेगुलंद, घालवाड, चिपरी, दानोळी, हसूर, जांभळी, टाकळीवाडी, दत्तवाड, धरणगुत्ती, यड्राव, शिरडोन या गावांच्या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.